काय म्हणतो? हा, काम करावं का सगळ्यांना? याने म्हणावं आमकं, त्याने म्हणावं ढमकं. हे म्हणतं मला हे पाहिजे, ते म्हणतं मला ते पाहिजे. त्याच्यात अजून तू म्हणतो मला खायला द्या. आला इकडून तर लगेच खायला. कोणा कोणाचं पाहायचं? हा, तर धीर अजिबात राहत नाही. हे दे, ते दे, चालूच राहत. काम धंदा सुद्धा आटपू देते नाही पटापट. नुसतं मांग मांग मांग, खायला दे, खायला, खायला दे. या घरात लहान पासून मोठ्यापर्यंत नुसतं मला खायला दे. सगळ्यांचीच खायची घाई चालते. हा हा, काम करते गाड्या, मग देईल खायला. त्याच्यात मग आवरलं नाही का? तुझं आवरलं नाही, तुझं आवरलं नाही, काय काम करते, तुझं आवरलं नाही. सगळ्यांचं पाहावं लागतं, लहान पासून मोठ्यापर्यंत. आणि अजून तेच आपल्याला म्हणणार तुझं आवरलं नाही. पण ते हे म्हणणार नाही का आपल्या हाताखाली सर्व वस्तू, आपण आवाज दिला तर लगेच धावपळ. हा, थांबा. काम तर कोणालाच दिसत नाही काय काम करते, पण बोलायला सगळे उभे राहणार. आणि बाईच्या जातीला सकाळचं उठलं तसं काम राहत, पण कोणीच म्हणणार नाही खरंच एवढं आवरती म्हणून. अजून म्हणणार काय काम करते, तुझं लवकर आटपत नाही, खूप दमळी आहे. कोणाकोणाचं काय काय करा. हा थांब, आता साबुदाणा झाला का मग साबुदाणा खाया. आपण साबुदाणा खाऊ मग. हा हा, तुला आवडतो ना? खा गड्डू. साबुदाणा आवडतो ना? हा, गरम झाला का मग आपण खाऊ. हा, आमच्या बाबूला साबुदाणा लय आवडतो, है ना बाबू? माझा साबुदाणा गरम झाल्यावर आमचा बाबू साबुदाणा खाईल. आता बाबू हिंडून फिरून आला. आता सकाळी आला, दूध पिऊन गेला, आता आला. हा, सकाळी थोडं पीठ पण खाऊन गेला. आता अजून त्याला हिंडून फिरून भूक लागली, साबुदाणा पण खाईल, है ना बाबू? बाबूला साबुदाणा खायचा आमच्या, है ना? हो, देते ना, गरम होऊ दे. मग गरम झाला का तुला देते साबुदाणा. चिनू, बब्बू मारल बरं का. बब्बूचा आवाज ऐकला का चिनू पळतच येते. तो राहिला का त्याच्या मागेच हिंडत राहते. हे बघा चिनू कशी आली, बब्बू आला का. चिनू बाळा, हे चिनू बाळा. अरे बापरे, पहा आमची चिनू. चिनू, तो तुला मार ना, खाऊ दे त्याला. चिनू, हा, अरे बापरे, अरे बाप. चिनू, अगं त्याला खाऊ दे. ए चिनू, लय आगाऊ चालली चिनू बी. मग त्याने मारलं मग, मग लांब पळशील. ए चिनू.
बनून करतो.
चिनू पाहा ना कशी मारते त्याला. ए चिनू, आगाव चिनू, लय आगाव चालली चिनू बी. बब्बू आला का चिनूला खेळायला खूप आवडतं त्याच्या संग. पण बब्बू काय, फक्त त्याला खायचं, प्यायचं आणि निघून जायचं. बब्बूला फक्त खायला द्या, है ना बब्बू? बब्बूचं खाणं झालं, दूध प्यायला का लगेच जाणार आता वर झोपायला. तो काय कोणाशी खेळत नाही, काय नाही, त्याला फक्त खायला आणि झोपायला सांगा. त्याचा टाइम झाला का बाहेर जायला सांगा. झालं मग बब्बूचं.